नमस्कार, मी महेश पोमन, शेतकरी आणि उद्योजक. तर अ, मी आमच्या शेतामध्ये आत्ता रासबेरीची अ, लागवड केलेली आहे. रासबेरी ही अ, मुख्यतः अ, थंड हवेच्या ठिकाणी किंवा परदेशामध्ये अ, जास्त प्रमाणात येते. अ, साधारण पेरू देशामध्ये, ऑस्ट्रेलियामध्ये ही अ, रेड रासबेरी ही व्हरायटी दिसून येते. ही आपण लागवड दहा जुलै रोजी अ, केलेली आहे आणि आत्ता साधारण तीन अ, महिन्यानंतर याचं हार्वेस्टिंग चालू झालेलं आहे. आणि आत्तापर्यंत अ, आपले अ, दहा ते बारा हार्वेस्टिंग झालेले आहेत. म्हणजे अ, याचं एक दिवसाआड किंवा डेली पण हार्वेस्टिंग करू शकतो आपण. यामध्ये तीन व्हरायटी लावलेल्या आहेत, लाल राजा, लाल राणी आणि लाल प्रधान. आणि ब्लॅकबेरीचे सुद्धा अ, काही ट्रायल घेण्यासाठी काही आम्ही प्लांटेशन केलेलं आहे. तर रासबेरीला हे अ, चांगलं मार्केट राहतं. साधारणतः मिनिमम दोन हजार रुपये किलो आणि मॅक्झिमम चार ते साडेचार हजार रुपये अ, किलोपर्यंत याचा रेट राहतो. तर अ, इतर शेतकऱ्यांना पण हे करण्यासारखं आहे. अ, ही जी रोपं आहेत ती टिश्यू कल्चर करून आपल्या वातावरणाला सूट होतील अशा प्रकारचे आपण तयार केलेले आहेत. आणि याचा निश्चितच अ, सर्वसामान्य ज ज्याला शेती कमी आहे अशा शेतकऱ्यांनी अ, हे करायला काही हरकत नाही आहे. याच्यामधनं चांगलं उत्पन्न हे आपल्याला मिळू शकतं. आणि रासबेरी तुम्ही अ, जर बघाल तर हे मुख्यत्वे अ, अ, रोगप्रतिकारक क्षमता वाढवणारं फळ आहे आणि याला अ, चांगली मागणी असते मार्केटमध्ये सुद्धा आणि इतर ई कॉमर्स साईट वगैरे या सर्व सर्व ठिकाणी त्याला चांगलं मार्केट आहे. त्याचबरोबर आपण आपल्या शेतामध्ये अ, सहा प्रकारच्या बेरीज लावलेल्या आहे. त्यामध्ये ब्लॅकबेरी आहे, रेड रासबेरी आहे, ब्लूबेरी आहे, मलबेरी आहे, अ, गोसबेरी आहे आणि स्ट्रॉबेरी आहे. स्ट्रॉबेरीच्या पण दोन व्हरायटी आपण लावलेल्या आहेत त्या ठिकाणी. आणि तसेच अ, इतर अ, फळबागसुद्धा आमच्याकडे आहे, अ, जसं की अ, सीताफळ, डाळिंब वगैरे हे पण आम्ही अ, लावलेले आहे. कोणत्याही शेतकऱ्यांना या संदर्भात अ, कुठलीही माहिती हवी असल्यास अ, आपण मला संपर्क करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव एकोणसाठ चौऱ्याण्णव तेवीस अठरा.